नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते, भारतीय मजदूर संघाचा प्रदेश मंत्री आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा महामंत्री. महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांना मी सांगू इच्छितो की जो आपला कायदा आहे the Private Security Guard Act nineteen eighty one, त्यामध्ये जो प्रायव्हेट शब्द आहे त्या प्रायव्हेट शब्दाला महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा पहिल्यापासून विरोध होता. या प्रायव्हेटमुळे, या प्रायव्हेट शब्दामुळे आमचं अतोनात हाल किंवा नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आगामी काळात आम्ही सरकारला सांगितलंय आणि यापुढेही सांगणार आहोत आणि एक मोठा लढा उभारणार आहे की the Private Security Guard Act मधला हा जो प्रायव्हेट शब्द आहे तो प्रायव्हेट शब्द काढून टाका. हा प्रायव्हेट शब्दामुळे आमचं फार नुकसान होतंय, आस्थापना आमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतायत. आगामी काळात हा प्रायव्हेट शब्द काढण्यासाठी कामगार मंत्र्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आजही कामगार मंत्र्यांची त्या संदर्भात सकारात्मक चर्चा झालेली आहे. हा प्रायव्हेट शब्द आमच्यामध्ये नको. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली साली बनवलेला हा कायदा त्यावेळी कदाचित काही कारणामुळे घातला असेल, नो डाऊट, परंतु आता हे बोर्ड, हे सुरक्षा रक्षक मंडळ स्वयंपूर्ण झालेलं आहे. अनेक सुरक्षा रक्षक अतिशय चांगलं काम करतायत. आज खाकी वर्दी ही आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे ह्याचा मान राखण्यासाठी मी तमाम सुरक्षा रक्षकांना विनंती करतो, आगामी काळात हा प्रायव्हेट शब्द काढण्यासाठी आपल्याला आंदोलन आणि लढा उभारायचा आहे. या संदर्भात पत्रव्यवहाराची संपूर्ण तरतूद महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाने केलेली आहे आणि यासाठी फार मोठ्या प्रमाणात दट्ट्या लावलेला आहे. आगामी काळात प्रायव्हेट हा शब्द वगळण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हायचं आहे. यासाठी सह्यांची मोहीम असेल किंवा पत्रव्यवहार जरी करायचा असेल, प्रसंगी शिष्टमंडळ कामगार मंत्र्यांची भेटी घेणार आहे. आणि या सर्व विषयासाठी आणि या विषयाची जागरूकता निर्माण करण्यासाठी हा एक माझा व्हिडिओ बनवलेला आहे की the Private Security Guard Act नको, the security guard act फक्त ठेवा, प्रायव्हेट हा शब्द आमच्यातून वगळून टाका, जेणेकरून आमचं नुकसान थांबेल. धन्यवाद.